मॅडम, इंजिनियर श्री पाटील साहेब, इथं जमलेले आहे आमचे गुरुवर्य Pingale sir, Sangamnerkar sir, Sawant sir, Dhotre sir, Bankar sir, Bhutal sir, आपल्या महाविद्यालयाचे माजी सगळे अधिष्ठाता आणि माजी dean doctor Sale sir, doctor Chandele sir, आपल्या विद्यापीठाचे माजी संचालक doctor Narote sir, ADR Solapur doctor Bansur sir, doctor Amol आलेले आहेत आणि कृषी महाविद्यालय पुणेचे सर्व आमचे सहकारी स्टाफ, मित्रमैत्रिणी आणि बडे फॅमिली आणि पाटील मॅडमच्या फॅमिलीचे आलेले सर्व आप्तेष्ट. सर्वप्रथम आज या दोघांच्या सत्कार मूर्तींच्या सेवापूर्ती निमित्त मी त्यांचं अभिनंदन करतो. आता 3:15 वाजलेले आहेत, त्यामुळे मी एक 2 ते 3च मिनिटांमध्ये आणि मॅडमचे आलेले सहकारी आपले doctor D D Pawar sir, Dada Sapre, Jadhav साहेब, डेरे साहेब पण मला वाटतं आले होते, ते काय बसलेत माझे. तर मला वाटतं बडे सर आणि मंदा मॅडम मध्ये बऱ्यापैकी साम्य आहे, कारण दोघं पण त्यांनी शिक्षण अगदी मंदा मॅडमना थोडंसं कष्ट कमी पडले असतील. बडे सरांची स्थिती, आर्थिक स्थिती थोडीशी कमजोर असताना सुद्धा त्यांनी शिक्षण पूर्ण चांगलं केलं आणि दोघांनी चांगली नोकरी केली, प्रामाणिकपणे नोकरी केली. अतिशय हे फार महत्त्वाचं आहे की इतका पगार मिळत असताना प्रामाणिकपणा दाखवणं हा खूप महत्त्वाचा गुण आहे. तसे बडे सरांचा आणि आमचा परिचय अगोदरपासूनचा आहे आणि खूप चांगले आमचे रिलेशन आहेत. आणि ते म्हणजे बघा शेवटपर्यंत लोकांसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल या दृष्टीने करत असतात. आज सेवापूर्ती असेल तरी लोकांचं आरोग्य, आता आरोग्याचे प्रश्न खूप निर्माण होत आहेत आणि ते आरोग्य चांगलं राहण्यासाठी काय आपल्याला करता येईल या दृष्टीने त्यांनी आज एका त्या संस्थेचे, आळंदीला एक संस्था आहे, तिथले 4-5 कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे. ते जेवण झाल्यानंतर आपण त्यांचं एक लेक्चर आपण ऐकणार आहोत. त्यानंतर आहेत आपल्या मंदाकिनी मॅडम. मंदाकिनी मॅडम म्हणजे आमच्या मोठ्या बहिणीसारख्याच मला त्या वाटतात, कारण त्यांचा स्पष्ट वक्तेपणा खूप छान आहे. त्यामुळे एखाद्या विषयावरचं मत जाणून घ्यायचं असेल तर मग मी इथं प्रशासनामध्ये मॅडमना विचारतो, त्याबरोबर प्रांजळपणे सांगायचं सर हे असं असं आहे, म्हणजे मग मला निर्णय घेताना सोपं पडायचं. नंतर आमच्या माने मॅडम पण आलेले आहेत.
आणि ह्या दोघांचं एक नातं माझ्याबरोबर एक असं आहे की आम्ही माझी सगळी बऱ्याचशी मोठी सेवा दापोलीमध्ये गेली आणि राहुरीमध्ये आल्यानंतर मी ते रेक्टर पद PG हॉस्टेलचं मी पण भूषवलं, 5 वर्ष काम केलं आहे. त्यात काय अडचणी आणि हे असतात, कधी फोन येईल रात्री काही सांगता येत नाही. त्यानंतर कुलसचिव पदाचा पदभार मला हे आपले अगोदरचे कुलगुरू कैलासवासी PG Patil सरांनी दिला. आणि आता मला प्रशासनाचा काही अनुभव नव्हता. आपण सगळं टेक्निकल काम केलेलं, पुस्तकं लिहिलेली, डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी केलेल्या. आणि मग चार्ज घेतल्यानंतर मला आता काय करायचं, 1 का 2 दिवस झाले होते. म्हटलं आपल्याला चार्ज तर मिळाला, पण आपल्याला कामं पण करायला लागतील ना. कुलगुरूने एवढ्या मोठ्या विश्वासाने काम दिलंय. आणि मग त्यावेळी बऱ्याच लोकांच्या त्या बदल्या झालेल्या होत्या, मग त्यांना आपल्याला कसं रिइन्स्टेट करता येईल. मग म्हटलं पहिलं कुणाला हे करता येईल, तर मला पहिलं मंदा मॅडमचं नाव लक्षात आलं. म्हटलं मंदा मॅडमना आपल्याला कराडला त्यांना खूप त्रास होतोय. मला वाटतं दापोलीला असताना एकदा आमची भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की कसा त्रास होतो, मग ते रविवारी रात्री जाताना ते फॅमिली सोडून जाताना कसं हे होतं. आणि मग मी लगेच कुलगुरू सरांना सांगितलं की म्हणलं या मॅडमचं आपण हे करू. ते म्हणून ठीक आहे. लगेच आम्ही फाईल ठेवली आणि पहिली बदली आम्ही मंदा मॅडम. त्याच्यानंतर मला वाटतं एक 2 का 3 आठवडे, 2 आठवड्यांनीच बडे सर आले होते. त्यांचं ते मानवी दिनांकाचा त्यांचा इश्यू होता आणि ती केस खूप कॉम्प्लिकेटेड होती. मग मी काय केलं की त्या EST मधल्या लोकांना बोलवलं आणि म्हणले बडे सरांचं काय आहे, ते म्हणे नाही सर ते खूप अडचणीचं आहे, असं आहे तसं आहे. आता तिथं कसं होतं EST मध्ये, आता पवार सरांना माहिती आहे की तो पहिला जो पुटअप करणारा माणूस ज्या तऱ्हेने फाईल ठेवतो त्याच तऱ्हेने ती जाते. त्यानं जर निगेटिव्ह म्हणलं तर ती निगेटिव्हच जाते. मग म्हटलं असं नका म्हणू, बडे सरांनी सगळे प्रूफ दिलेत आणि त्याने मला सगळं समजावून सांगितलं होतं, ह्यात अडचण काय. तर ते म्हणाले अडचण काही नाही आहे, फक्त सरांनी जे प्रूफ दिलेत ना त्याची ओरिजिनल फाईल आपल्या EST मध्ये सापडत नाही. म्हणलं ती फाईल आपल्या इथं सापडत नाही तर त्यांचा काय दोष आहे. आणि त्या फाईलचे प्रूफ सगळे त्यांनी दिलेले होते, म्हणजे त्यांची केस फुल प्रूफ होती. मग कुलगुरू सरांकडे ज्यावेळी ते गेल्यानंतर कुलगुरू सरांनी मला सांगितलं की सर हे बघा म्हणे, माने सर हे काय आहे यांच्यामध्ये, आणि जर योग्य असेल तर आपण देऊन टाकू. मग तो अभ्यास करून हे झाल्यानंतर आता ती चुकी प्रशासनाची होती, ती फाईल सापडत नाही म्हणजे मग ती प्रशासनाने ठेवलेली नव्हती. मी सरांना सांगितलं की त्यांचं केस बरोबर आहे, आपल्याला ते देता येईल. आणि मग लगेच आम्ही जी प्रमोशनची केस ठेवली होती त्यामध्ये लगेच त्यांचं ते पास करून घेतलं. आता जे निखरट साहेब आमचे असिस्टंट रजिस्ट्रार ते पण त्यावेळी OS होते आणि ती केस पास होऊन त्यांना पण तो न्याय देता आला. म्हणजे ह्या दोन सत्कार मूर्तींचं कामं करण्याचं एक भाग्य आम्हाला लाभलं. आम्ही त्यात काही खूप काही हे नाही केलं, नियमाप्रमाणे त्यांचं काम करून दिलं, त्यामध्ये कुठलाही ओव्हररूल केलं नाही. तर यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. मंदा मॅडमचं सांगायचं म्हटलं तर मुलं आता विद्यार्थी किती छान त्यांचा गौरव करतात, कारण त्यांचं सगळं टेन्युअर हे टीचिंगमध्ये गेलं. रविवारी 97ची बॅच आलेली होती, त्यांनी पण खूप छानपणे मॅडमचं विषयी गौरव उद्गार काढले. म्हणजे त्या नियमावर बांधलेल्या होत्याच, पण ती एक मुलगी होती, तिने फार छान सांगितलं की तिच्याकडे त्यावेळी टेप रेकॉर्डर होता, कारण त्या बॅचला 97ची बॅच किंवा 98ची बॅच त्यावेळी मोबाईल नव्हता आणि त्यामुळं ही बॅच चांगली डेव्हलप झाली, त्यांना वाचण्याची सवय लागली, त्यांचं कम्युनिकेशन चांगलं होतं. तर त्या मुलीनं टेप रेकॉर्ड होता आणि ते टेप रेकॉर्डर गाणी ऐकायची आणि मॅडमचं क्वार्टर जवळच होतं. मॅडमना बऱ्याच आवाज पण जायचा, पण मॅडमनी कधी त्यांना रागावलं नाही. म्हणजे मॅडमना माहीत होतं की मुली ऐकतात तर ऐकू द्या ना, ते काय शील सदाचाराचा काही भंग होत नाहीये, म्हणून त्यांनी कधी ऐकलं नाही. इव्हन एक मुलीने सांगितलं की त्यांना एका पिक्चरला जायचं होतं आणि तो पिक्चर 8 वाजता सुटणार होता. मग 8 वाजता टायमिंग संपतं आणि त्यांना तो पिक्चर बघायचा होता, चांगला पिक्चर होता. मग त्या मॅडमकडे गेला, मॅडमना त्यांनी सांगितलं, मग मॅडमनी बरंच सांगितलं की दुसऱ्या टॉकीजला बघा, हे करा. त्यांनी बरंच ते परम्युटेशन कॉम्बिनेशन केलं आणि ते काही ते जमलं नाही. तर मॅडमनी त्यांना परवानगी दिली की 8ला तुम्ही आला तरी चालेल, कारण त्यांचा विश्वास होता की त्या मुली माझ्या कुठं राह्यात नाही आहेत, पिक्चर बघून त्याबरोबर हॉस्टेललाच येतील. आणि त्याप्रमाणे त्या आल्या. मगाशी डॉक्टर रणशूर सरांनी उल्लेख केला की प्रज्ञा, तर प्रज्ञा विकसित कशी होईल? प्रज्ञा तीन प्रकारच्या आपल्याला माहित आहेत की श्रुतिमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा आणि भावनिक प्रज्ञा. ती प्रज्ञा विकसित व्हायला नुसती प्रज्ञेवर काम करून चालत नाही, तर आपल्याला मनावर काम करावं लागतं. म्हणजे शील सदाचाराचं पालन, समाधी आणि मग तिसरी स्टेप प्रज्ञेची होती. तर ही प्रज्ञा सगळ्यांची विकसित व्हावी या दृष्टीने आपल्याला भगवान बुद्धांनी जो मार्ग दिलेला आहे तर त्याच्यावर आम्ही इथल्या मुलांसाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही दर शनिवारी 9 ते 11 हा वेळ NSS मार्फत आखून ठेवलेला आहे आणि त्या दृष्टीने आता परीक्षा सुरू आहेत. ऑगस्ट महिन्यापासून आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. तर त्या दृष्टीने सगळ्यांची प्रज्ञा विकसित हो, त्या दोन सत्कारमूर्तींचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावो अशी मी माझ्या वैयक्तिकरित्या अभियांत्रिकी विभाग आणि कृषी महाविद्यालय पुणे तर्फे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.